S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शुक्रवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद सिन्नर व ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या वतीने ओबीसी समाजाची जातीनिहाय गणना करावी या मागणीसाठी ओबीसी समाज बांधव रस्त्यावर उतरले होते व भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र कोरोनाची परिस्थिती पाहता केवळ मोजकेच नेत्यांनी यात आपला सहभाग नोंदवून हा मोर्चा सिन्नर तहसीलवर नेऊन आपल्या मागण्या निवेदनाद्वारे सादर करण्यात आल्या. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा क्रांती मोर्चा झाल्यानंतर आता ओबीसी समाज देखील आक्रमक झाला असून त्यांनीही आपल्या विविध मागण्यांसह प्रमुख ओबीसी समाजाची जातीनिहाय गणना व्हावी यासाठी सिन्नर शहरात शुक्रवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र कोरोनाची परिस्थिती पाहता अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद सिन्नर व ओबीसी आरक्षण बचाव समिती सिन्नरच्या प्रमुख नेते व कार्यकर्त्यांनी या मोर्चेत आपला सहभाग नोंदवला. सिन्नर बसस्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चास सुरुवात करण्यात आली. हा मोर्चा नेहरू चौक, नवापूल, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावीवेस परिसरातून सिन्नर तहसील कार्यालयावर नेण्यात आला. या मोर्चात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष बाळासाहेब कर्डक, राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक शहर अध्यक्ष अंबादास खैरे, बाळासाहेब वाघ, उदय सांगळे, राजेंद्र झगजाप, छबू कांगणे, नामदेव लोंढे, डॉक्टर विष्णू अत्रे, चंद्रकांत वरंदळ, रवींद्र काकड, विष्णुपंत बलक, किरण लोणारे, संजय काकड, संदीप भालेराव, संग्राम कातकाडे, अशोक जाधव, विशाल चव्हाण, लक्ष्मण बर्गे, सुनील दातरंगे, संदीप जाधव, आनंदा कांदळकर आदींसह ओबीसी समाजाचे नेते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय ज्योती, जय ज्योती, छत्रपती शिवाजी महाराज की जय! महात्मा ज्योतिबा फुलेंचा, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भाऊ साठेंचा, परमवीर छत्रपती संभाजी महाराज साहेबांचा, ओबीसी समाजाला आरक्षण, ओबीसी समाजाला आरक्षण, छत्रपती शिवाजी महाराज की
त्यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या समाजासाठी जे आरक्षण आहे त्यामध्ये काही एका समाज नाही, अनेक समाजांची त्यामध्ये सहभाग आहे. अशा समाजाचं आरक्षण काही अंशी धोक्यात येण्याची दाट शक्यता आहे आणि ते टिकून राहावं या उद्देशाने आपण हा मोर्चा काढलेला आहे. यासाठी प्रामुख्याने छगनरावजी भुजबळ माननीय मंत्री दो यांनी आपल्याला सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहे या निमित्तानं आणि त्या हेतूनच प्रेरित होऊन आजचा हा मोर्चा आपण काढलेला आहे.
ओबीसीचा मोर्चा हा तहसील कार्यालयापर्यंत नेऊन तहसीलदारांच्या मार्फत आपलं निवेदन त्या ठिकाणी आपलं म्हणणं, आपलं मत शासनापर्यंत कळवावं अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने या ठिकाणी घेतली. आपण सर्वजण या निमित्ताने या ठिकाणी एकत्र आलो. थोड्याच वेळामध्ये या मोर्चाला संबोधित करण्यासाठी जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले त्या प्रामुख्याने आदरणीय आमचे मित्र बाळासाहेबजी कर्डक, अंबादासजी खैरे आणि तालुक्यातील सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झाले. या सर्वांचं मनापासून स्वागत आणि आभार या ठिकाणी व्यक्त करताना यांच्या नेतृत्वाखाली आपण निवेदन देखील या ठिकाणी देतोय. बांधवांनो, आरक्षणाच्या मुद्द्यावर अनेक वेळा वादविवाद, चर्चा आणि अशा प्रकारच्या मोर्चांचं आयोजन या ठिकाणी झालं. मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणे अशा प्रकारची भूमिका आपल्या ओबीसीचे नेते, या राज्याचे नेते आदरणीय भुजबळ साहेब यांनी या ठिकाणी घेतली आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं आरक्षणाच्या चर्चेला या ठिकाणी सुरुवात झाली. या भारत देशाची राज्यघटना बनवत असताना ह्या घटनेची जी समिती तयार झाली त्या समितीचं अध्यक्षपद त्या देशाचे राज्य घटनेचे घटनाकार आदरणीय वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर आणखी चार लोकांची पाच लोकांची समिती गठीत झाली. त्याचं चेअरमन पद आदरणीय वंदनीय डॉक्टर बाबासाहेबांना दिलं गेलं आणि राज्य घटनेमध्ये अल्पसंख्याक समाजाला न्याय देता यावा, अल्पसंख्याक समाजाला सामाजिक राजकीय आरक्षण या ठिकाणी मिळावं आणि मुख्य प्रवाहामध्ये या अल्पसंख्याक समाजाला संधी देता यावी, त्यांचा समावेश करण्यात यावा अशा प्रकारची भूमिका आदरणीय वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यावेळा घेतली. त्या समितीतले काही सदस्य राजीनामा देऊन गेले. त्यातला एक सदस्य दुर्दैवाने त्या ठिकाणी मृत्यू पावले.
सिन्नर तालुक्यामध्ये आज सिन्नर तालुक्यामध्ये सर्व ओबीसी समाजाने तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. खरं तर या तालुक्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भुजबळ साहेब महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रामाणिकपणाने ओबीसी समाजाचं नेतृत्व करताय, परंतु भुजबळ साहेबांसारखे असंख्य भुजबळ साहेब या महाराष्ट्रामध्ये घडले पाहिजे. जसं की आज सर्व समाजाला सोबत घेऊन आज उदयभाऊ सांगळेसारखे एक कणखर नेतृत्व ओबीसी समाजासाठी काम करतंय, सर्व समाजासाठी स सलोखा राखून काम करतंय. तसंच ओबीसी समाजामध्ये या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी परिवर्तनाची लाट येणाऱ्या काळात खऱ्या अर्थाने घडली पाहिजे. आज ओबीसी समाजामध्ये खूप मोठा दुरावा निर्माण झालेला आहे. मग ते विविध पक्षामध्ये काम करत असतील. मला असं वाटतं पक्षाची आणि राजकारणाची जोडे बाजूला ठेवून या ओबीसी समाजाची एक झेंड्याखाली जर आले तर महाराष्ट्राचं राजकारण नक्कीच बदलेल. तालुक्याचा तर काही विषयच नाही, परंतु महाराष्ट्राचं राजकारण नक्की बदलन. ओबीसी समाजाने एक झेंड्याखाली यावं एवढीच मी समाजाला विनंती करतोय.
सिन्नर तहसील कार्यालयासमोर ओबीसी संघटनेचा हा भव्य मोर्चा असून येथे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जास्त गर्दी न करता मोर्चा काढावा म्हणून ही उपस्थिती तुम्हाला अशी दिसत आहे. परंतु मी महिलांच्या वतीने, ओबीसी समाजाच्या वतीने अशी विनंती राज्य सरकारला व केंद्र सरकारला करते की स मराठी समाज आरक्षणाला धक्का न लावता ओबीसीला आरक्षण हे मिळालेच पाहिजे आणि ते आमचे हक्काचे आहे आणि ते मिळवणारच, ही सगळ्यांच्या व ओबीसी समाजाच्या संघटनेच्या वतीने विनंती करते. थांब.
आजच्या या आरक्षण बचाव कृती समिती सिन्नरच्या वतीनं आयोजित मेळाव्यात मी शासनाला, केंद्र शासनाला तसेच आपल्या महाराष्ट्र शासनाला एक इशारा इशारा सूचना देऊ इच्छितो की आपण जो हा मोर्चा बघितला असेल, हा मो ह्या मोर्चामध्ये जी उपस्थिती आहे ती आपण कोरोनामुळे नियंत्रित ठेवलेली आहे. पण जरी ओबीसी समाज हा उपस्थित जरी नसला तो आपण स्वतःहून उपस्थित झाला नाही, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर स्वतःहून उपस्थित झाला नाही, पण जर आरक्षणामध्ये जर केंद्र सरकार किंवा आपलं सरकार आहे राज्य सरकार यांनी जर आपल्या या आरक्षणामध्ये मराठा समाजाला आरक्षण जरूर त्यांनी द्यावा, पण ओबीसी समाजाच्या धक्का न लावता त्यांना आरक्षण जरूर द्यावा. आणि यात जर त्यांनी जर ओबीसी समाजाला डावलून जर आरक्षण ओबीसी समाजातून दिलं तर हा ओबीसी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचे परिणाम हे केंद्र सरकारलाही निवडणुकीच्या माध्यमातून आणि राज्य सरकार जरी आपलं असलं तरी पण त्यांनाही ते निवडणुकीच्या माध्यमातून त्याचे परिणाम भोगावे लागतील.
फुले सभा परिषद आणि ओबीसी कृती समिती यांच्या वतीने आज हा ओबीसींचा महामोर्चा या ठिकाणी काढण्यात आला. बाळासाहेब, ओ बाळासाहेब, दोन मिनिटं या.
बोला.
या ठिकाणी या मोर्चामध्ये जे काही या मोर्चाची पार्श्वभूमी आहे ते सन्माननीय बाळासाहेबजी कर्डक यांनी या मोर्चाला संबोधित करताना सांगितलेलं आहे. आणि निश्चितपणानं संपूर्ण महाराष्ट्रभर तालुका पातळीवर हे मोर्चे आणि निवेदनं या ठिकाणी सुरू आहेत. निश्चितपणानं यामध्ये आज तालुक्यातील फार मोठ्या प्रमाणात सर्व समाज घटकातले ओबीसी समाजातले प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले आणि निश्चितपणाने या पुढच्या काळात अखिल भारतीय महात्मा फुले परिषद आणि ओबीसी कृती समिती यांच्या वतीने जे जे काही दिशा ठरवण्यात येईल निश्चितपणानं आम्ही सर्वजण त्यामध्ये सहभागी राहू. धन्यवाद.
अकरा टक्के आणि ओबीसीला एकोणावीस टक्के, आज बत्तीस टक्के आरक्षण आपल्याला या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्यामध्ये जवळपास आज मितीला चारशे दहा जातींना आरक्षण या ठिकाणी आहे. माझं सांगायचं कारण हे मोठ्या भावाला, आपला गावगाड्याचा मोठा भाऊ कोण आहे तुम्हाला माहिती आहे. अरे भावा, आमच्या पिढ्या आणि पिढ्या आमचा भाऊ म्हणून आम्ही तुम्हाला आजपर्यंत मान देत आलेलो आहोत. आम्ही काबाड कष्ट करून, मेहनत करून या पिढ्या आता कुठेतरी नाव रूपाला आज आणत आहोत आणि आज तू आमच्यामध्ये या ठिकाणी आरक्षण मागत आहे. अरे भावा, अरे माझ्या ताकदच कमी आहे, माझ्या ताकदच आज फक्त उणे पुणे एकोणीस टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये साडेतीन जाती पोट भरतायत. त्यात जर तू जर दहा टक्के पाच टक्के जर आरक्षण घेशील तर तुझं पोट भरणार नाही आणि आमचं पोट भरणार नाही, दोघं उपाशी मरून जाऊ रे दादा. तू तुझं मनाचं मोठेपण दाखव आणि ज्यांनी तुझा आणि आमचा अधिकार छिनलेला ज्या आकडेवारी मी तुम्हाला दिल्या, ज्यांनी तुझा आणि माझा म्हणजे समस्त ओबीसी समाजाचा अधिकार ज्यांनी छिनलेला आहे त्याच्याकडनं तू तुझं आरक्षण घे ना, ज्यांनी छिनलंय त्याने. अरे आमच्याच वाट्याला काय आलं नाही रे, तर आमच्याकडं आमच्या ताटातलं कसं काय तू मागतो? ही विनंती प्रामुख्याने मोठ्या भावाला या ठिकाणी मी करू इच्छितो. बांधवांनो, रात्र बाहेरची आज या देशामध्ये बावन्न टक्केच्या वरती असलेला हा ओबीसी समाज हा अजगरासारखा सुप्त सुप्तपणे झोपलेला मला या ठिकाणी दिसतोय, जागरूक होताना दिसत नाही बाळासाहेब. अरे जागरूक व्हा, अजगरासारखं सुस्त झोपून तुम्हाला जमणार नाही. पण बाळासाहेब हे सांगतो, ज्या दिवशी हा झोपलेला अजगर जागा होईल त्या दिवशी इथली विषमता अख्खी घेऊन टाकेल, तो काहीच ठेवणार नाही. न विषमता, फक्त समता राहील. म्हणून बांधवांनो, या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही सरकारला सांगू इच्छितो, मग राज्य सरकार असू द्या किंवा केंद्र सरकार असू द्या, या ओबीसी अजगर हा ज्या दिवशी जागा होईल मग तुमची सर्व सत्ता संपत्ती काही राहणार नाही, फक्त ओबीसी आणि ओबीसीच राज्य या देशावरती राहील. त्याही खऱ्या ओबीसीचं, खोट्या ओबीसीचं नाही, मुखावटाधारी ओबीसीचं नाही. मी चाय बेचा और मैंने भजे निकला या ओबीसीचं नाही, खऱ्या ओबीसीचं राहील की ज्याने या ओबीसी साठी संघर्ष केला, ओबीसीच्या अधिकारासाठी जो झगडला, आदरणीय भुजबळ साहेब सातत्याने ओबीसीच्या आरक्षणासाठी, ओबीसीच्या प्रश्नासाठी, ओबीसीच्या शिष्यवृत्तीसाठी सातत्याने सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर सातत्याने काम करत आहे. या देशाची जनगणना झाली पाहिजे म्हणून आदरणीय समीर भाऊंनी खासदार असताना वीरप्पा मोईली, लालू प्रसाद यादव, मुलायम सिंग यादव सर्व ओबीसी खासदारांना एकत्र केलं व सगळ्या ओबीसीची जनगणना तुम्ही करावी असं म्हटलं. पण बांधवांना दुर्दैव आहे आपलं, एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसारच आज आपल्याला आरक्षण भेटतंय, आपल्याला मोजलं जात नाही. अरे इथं गाढवं मोजले जातात, डुकरं मोजले जातात, कुत्रे मोजले जातात, हाडामानाचा माणूस इथं मोजला जात नाही या देशामध्ये. हे शाश्वत आहे, हे शाश्वत आहे या देशाचे, हे वास्तविकता आहे बांधवांनो. म्हणून तुम्ही जागे व्हा आणि आपल्या हक्क अधिकारासाठी रस्त्यावरती उतरा.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदे सिन्नरच्या वतीने आज तहसील कार्यालयामध्ये निवेदन देऊन आपल्या भावना या ठिकाणी राज्य शासनापर्यंत, केंद्र शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपण बघत असाल की ज्या ओबीसी समाजाचा अधिकारावरती सातत्याने गदा आलेली आहे तो ओबीसी समाज आज मोठ्या प्रमाणामध्ये जागरूक झालेला आहे. आज महाराष्ट्रात तुम्ही बघितलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये ओबीसी समाजाचे मोर्चे निघत आहेत. ह्या ओबीसी समाजाचं म्हणणं एवढंच आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावं, त्याला आमचा पूर्णतः पाठिंबा आहे, परंतु आमच्या आरक्षणाला कुठल्याही स्वरूपाचा धक्का लागू नये ही ओबीसी समाजाची प्रामुख्याने मागणी आहे. आणि येण्या येण्या कालावधीमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये हा समस्त ओबीसी समाज आपल्या न्याय अधिकारासाठी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडेल असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो.